इको-प्रो तर्फे लोहारा मामला जंगलातील वृक्षांना राखी बांधून युवकांनी वन वन्यजीव तसेच पर्यावरणाच्या संरक्षणासाठी सदैव तत्पर राहावे, पर्यावरण संरक्षणाकरिता कटिबद्ध राहावे असा संदेश कार्यक्रमातून मान्यवरांनी दिला. आज लोहारा मामला वनपरिक्षेत्रातील अदानी गो बॅक आंदोलनाचे प्रतीक असलेल्या वृक्षांना राखी बांधून वृक्ष रक्षाबंधन कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध महाविद्यालय एकत्रित येत आयोजित करण्यात आला. यामध्ये एफ एस गर्ल्स महाविद्यालय, सरदार पटेल महाविद्यालय, खत्री महाविद्यालय सहभागी झाले होते.
चंद्रपूर जिल्ह्यातील पर्यावरण व जंगल संरक्षणातील ऐतिहासिक आंदोलनाच्या स्मृती जपण्याकरिता दरवर्षी या मामला जंगलातील हा लोहारा मामला रोडवर जे अदानी गो बॅक आंदोलनाचं प्रतीक असलेलं हे बीजाचं जे वृक्ष आहे, या ठिकाणी वृक्ष रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजन करून इकोप्रो तर्फे या स्मृती जपत भावी पिढीला या आंदोलनातून प्रेरणा घेण्याचा संदेश देण्याचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. दरवर्षी या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी होत असतात. यावर्षी सुद्धा या ठिकाणी Sardar Patel college, F S girls college, S R M समाजकार्य महाविद्यालय, खत्री कॉलेज हे सर्व कॉलेज सहभागी झालेले होते. आणि या ठिकाणी दोन हजार आठ दोन हजार नऊ मध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अदानी गो बॅक हे आंदोलन या जंगलात प्रस्तावित कोळसा खाणीच्या विरोधात झालेले हे आंदोलन होतं. इथे मोठ्या प्रमाणात जंगलाचा ऱ्हास केला जाणार होता. त्या अनुषंगाने या ठिकाणी एक जन आंदोलन इकोप्रोच्या नेतृत्वात झालेलं होतं. आणि त्यानंतर दरवर्षी या जंगलातील वृक्षांना राखी बांधून आम्ही या स्मृती जपत आणि पुढच्या काळात पर्यावरण संवर्धनासाठी आपण सज्ज राहू अशा पद्धतीचा संदेश देण्यात येत असतो. आणि असाच कार्यक्रम आज या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे.